ह्याच्यावर तुम्ही घाय हा नाही त्याच्यावर मार लागत नाही अरे ना कसा माहिती असं उंच नाही ना यहता को टैता कि शकी सपी कि अर शाड ले il हो करते है फिर जूर, नहीं हुआ śवाय माँं आ शार खर्भराख माझ मा त्याच्यात घेऊ मी मरायच झोडून तुम्ही एकदा तुमचं मोठं पेंट मग येणार